राज गावडे भांबोरा हे आहे तुमचं या आकड्यामध्ये.
श्रीगोंदा श्रीगोंदा उगवतात. विजय झालेला महाराष्ट्र चॅम्पियन विजय पवार आत या. पहिला नंदू रेपाळे त्यांना फिरवते विजय पवारला. श्रीगोंद्याच्या पैलवांना फार चांगली कुस्ती केलेली. अप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा विजय झाला आणि मानाचं मेडल आणि कोथंबीर असतात. काळू सूर्यवंशी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस कोणाला? वायकरला. वायकर आपलं बक्षीस घेऊन जा.
वाजंत्री कुठे गेले वाजंत्रीवाले?
तुमच्याकडे ठेवा. प्रशांत काळे पहिला, देवीदास वायकरला 100 रुपये उपस्थित झालेला. कोण कोण आलाय प्रशांत? किती? विजय पवार आता मैदान में. हो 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 हो, एक मिनिट. विजय पवार आला, येरपड्याचा बोरगा, पण सराव करतोय पुण्याला शिवरामदादा तालमीला. नोंद घ्या सगळ्यांनी. महाराष्ट्र चॅम्पियन आहे बोरगा.
आवाज द्या.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा पट्टा आलेला आहे मैदानात. विजय हे नाव त्या पोरानं खऱ्या अर्थानं सार्थ केलेला. फार चांगला पैलवान, लढाऊ पोरगा.
चष्मावाला वरती जोडू नका कोणी, खाली बसा. माग कुस्ती दिसत नाही कुणाला. कुस्त्या बघायला आले, या पाठीमागे या, लय जागा इकडे या.
रन एक इंटरनॅशनल पैलवान मैदान उपस्थित होत आहेत. Welcome welcome.
Sunil
आपण
Sunil Kale Kale फिरताना दिसत नाही लोकांना.
आतली गर्दी कमी.
घोडेगाव यांच्याकडून बक्षीस आणि वाणीचं कौतुक करून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आम्हा दोघांसाठी दिलेला आहे. आपला मनापासून आभारी आहे. पैशाने विकत घेता येतो.
करता येतो त्यातलं ज्ञान नाही प्राप्त, पण ज्ञानाने श्रीमत पावले.
एक इंटरनॅशनल हो रणधीर सिंग पोंगा बायकरला बक्षीस दिलं. Welcome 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 वस्ताजी.
महादेव फट्टे यांच्याकडून कुस्तीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि ती त्याला दिलं सुद्धा.
युवा नेते सन्माननीय सूर्यवंशी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पैलवानांच्या जेवणासाठी विष्णू राऊत वस्ताच्या पोटा पैलवान आलाय.
लंगोट लाव, शुद्ध विजापोटी लागत असते ते हो. लिंबोळ्या लागते ती आंब्याच्या झाडाला, पेरले तेच उगवणार.
हो. पेरले तेच उगवणार भाऊ विष्णू भाऊ.
केशव मगर आणि
विजापोटी फळी रसाळ गोमटी.
पोपट कोथिंबीरे.
मुळे पप्पू धुमाळ बाळू.
बाळू.
वादाराच्या टाळ्या याची.